नमस्कार, स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. आज आपण महाराष्ट्रातील घरोघरी बनणारा आणि सगळ्यांच्या आवडीचा असा झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. ठेचा करण्यासाठी मी इथे लोखंडाचा तवा घेतला आहे. त्यामध्ये साधारण पाव वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजताना अगदी अर्धा चमचा तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे असे अर्धवट भाजले गेले की त्यामध्येच आपल्याला या एक गडी लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूणही आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी 10-12 मिरच्या घेतल्या आहे, थोड्याशा मधून तोडून ह्या पण आपल्याला ह्याच्यात घालायच्या आहेत. मिरच्या तेलामध्ये तळून घेतल्या की त्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो. या जरा तिखट मिरच्या आहे, तुम्ही जर पोपटी रंगाच्या घेतल्या तर आणखी जास्त घेऊ शकता. याच्यावरच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे आपलं सगळं मस्त भाजलं गेलं आहे. यावरच आपल्याला थोडीशी हिरवी कोथिंबीर घालायची आहे. ही पण आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायची आहे. सगळं छान भाजून झालं आहे, तर आपण गॅस बंद करू. आणि यावर साधारण 1 चमचा आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. गरम तव्यावर जिरं तसंच भाजलं जातं. आणि आपल्याला हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरमधनं भरड वाटून घ्यायचं आहे. हे आता पूर्ण थंड झालं आहे. हे आपल्याला मिक्सरमधनं भरड वाटून घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये आपण काढून घेऊ. हे आपल्याला आता मिक्सर चालू बंद चालू बंद करून भरड वाटून घ्यायचं आहे. मस्त आपला हा खमंग ठेचा तयार आहे. हा आपण या बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही हा असाच खाऊ शकता, पण जर तुम्हाला याला आणखीन खमंग करायचं असेल तर यावर एक मस्त तडका घालून घ्यायचा. हा ठेचा फ्रीजमध्ये ठेवला तर 3-4 दिवस सहज टिकतो. या ठेच्यावर मी खमंग असा तडका टाकून घेणार आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. त्यामध्ये थोडी मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडते, आता मी गॅस बंद करते. आणि यामध्ये आता एक छोटा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे.
आणि अर्धा चमचा हिंग आपल्याला घालायचा आहे. आणि मस्त हा खमंग तडका आपल्याला या ठेचा, मस्त तेलाचा तडका आपण या ठेच्यावर घालून घेतला आहे. मिक्स करून घेऊ. मस्त आपला भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खाण्यासाठी हिरव्या मिरचीचा ठेचा तयार आहे. झणझणीत होतो हा ठेचा आणि खूप छान लागतो. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.